नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणचे बघा अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे सर्व प्रश्न पोलीस भरती, तलाठी भरती, आरोग्य भरती, वनरक्षक भरती, बघा या सर्वांसाठी बघा हे प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, शीतल या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा, शीतल या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, शीतल म्हणजे थंड. बघा, थंडच्या विरुद्ध बघा उष्ण या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, मुलांनो अभ्यास करा. बघा, अशा प्रकारचं एक वाक्य आहे. बघा, हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? बघा, मुलांनो अभ्यास करा, बघा हे वाक्य आज्ञार्थी वाक्य या प्रकारचं या ठिकाणी हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, पंडित नेहरू बघा भारताचे पहिले पंतप्रधान होते, अशा प्रकारचं बघा एक वाक्य आहे. या वाक्यामधला आपल्याला उद्देश ओळखायचा आहे. बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, पंडित नेहरू बघा भारताचे पहिले पंतप्रधान होते, या वाक्यामधला आपल्याला उद्देश ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, आपल्या या ठिकाणी वाक्यामधला उद्देश राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, खालीलपैकी बघा कोणत्या एका समासामध्ये दोन्ही पदे खूप महत्त्वाची असतात? बघा, खालीलपैकी कोणत्या समासामध्ये दोन्हीही पदे खूप महत्त्वाची असतात? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक दोन राहील, द्वंद्व समास. बघा, या समासामध्ये दोन्ही पदे खूप महत्त्वाची पदे असतात. प्रश्न क्रमांक सहावा बघा, या ठिकाणी बघा आपल्याला काय विचारले, खालीलपैकी आपल्याला प्रशंसादर्शक केवल प्रयोगी अव्यय या ठिकाणी आपल्याला ओळखायचे आहेत. बघा, प्रशंसादर्शक बघा केवल प्रयोगी अव्यय पहा, शाबास असेल, छान असेल, वाहवा असेल. बघा, वरीलपैकी सर्व या ठिकाणी प्रशंसादर्शक केवल प्रयोगी अव्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आरसा या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा, आरसा या ठिकाणी बघा एक शब्द आहे, समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, मुकुर. बघा हा शब्द आरसा या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, आगमन या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, आगमन, निर्गमन. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आगमन या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे.
बघा या ठिकाणी काय विचारले, ज्याला वाळीत टाकले आहे असा तो खालीलपैकी कोण असतो? बघा ज्याला वाळीत टाकले आहे अशांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा त्यांना बघा बहिष्कृत या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक चौथा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा वाक्यप्रचार पहा, पोटास चिमटा घेणे अशा प्रकारचा बघा एक वाक्यप्रचार आहे. योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे, पोटास चिमटा घेणे. बघा पोटास चिमटा घेणे म्हणजे उपाशी व्हा, अर्धपोटी राहणे. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा अलंकारिक शब्द बघा मुक्ताफळे अशा प्रकारचा बघा एक अलंकारिक शब्द आहे. अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे, मुक्ताफळे. बघा मुक्ताफळे म्हणजे बघा शिल्के परंतु वेडवाकडे शब्द. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपला बघा या ठिकाणी अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, भोपळा, अननस, हापूस. बघा या ठिकाणी काही शब्द आहेत. बघा हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत? बघा भोपळा असेल, अननस असेल, हापूस असेल, बघा हे सर्व शब्द बघा पोर्तुगीज बघा या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तिखट मिरची. बघा या ठिकाणी अधोरेखित शब्दाची जात आपल्याला सांगायची आहे. बघा या ठिकाणी तिखट मिरची, बघा अधोरेखित शब्द तिखट या ठिकाणी अधोरेखित शब्द आहे, तर तिखट या शब्दाची आपल्याला जात ओळखायची आहे. बघा विशेषण या ठिकाणी अधोरेखित शब्दाची जात राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील शब्दापैकी आपल्याला भाववाचक नाम ओळखायचं आहे. बघा या ठिकाणी चार शब्द आहेत, या चार शब्दापैकी आपल्याला भाववाचक नाम ओळखायचं आहे. बघा गोडवा, बघा या ठिकाणी हा शब्द भाववाचक नाम या ठिकाणी असलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संयुक्त क्रियापदाचं वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. बघा या ठिकाणी चार वाक्य आहेत, संयुक्त क्रियापदाचं वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. बघा मी सिनेमा पाहतो, बघा हे वाक्य संयुक्त क्रियापदाचं या ठिकाणी वाक्य आहे. प्रश्न क्रमांक दहावा पहा, मी चित्रपट पाहत होतो अशा प्रकारचं बघा एक वाक्य आहे, वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. बघा मी चित्रपट पाहत होतो, बघा पाहत होतो बघा हे वाक्य बघा भूतकाळामधलं आहे, अपूर्ण भूतकाळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ राहील. बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्याकडे बघा महत्त्वपूर्ण बघा दहा हजार प्रश्नांचा बघा एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये बघा मराठी व्याकरण असेल, सामान्य ज्ञान असेल, चालू घडामोडी असेल, बघा पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, वनरक्षक भरती असेल, आरोग्य भरती असेल. बघा आपल्याकडे बघा दहा हजार प्रश्नांचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये बघा आपण असेच महत्त्वपूर्ण प्रश्न टाकलेले आहेत. जर कोणाला खरंच पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला सर्व I M P P D F एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच बघा पाठवले जातील. त्यामधले बघा हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा बघा नक्कीच सर्वांना होणार आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तुम्हाला नेहमी असेच सुयश मिळो अशा प्रकारचं बघा एक वाक्य आहे. वाक्याचा प्रकार आपल्याला सांगायचा आहे. बघा विद्यार्थी वाक्य बघा या प्रकारचं या ठिकाणी वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जोराचा वारा सुटला आणि पाऊस लगेच आला अशा प्रकारचं बघा एक वाक्य आहे. हे वाक्य बघा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? बघा जोराचा वारा सुटला आणि बघा लगेच पाऊस आला. बघा या ठिकाणी वाक्यामध्ये आणि आलेला आहे व आणि बघा संयुक्त वाक्य या ठिकाणी या प्रकारचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एकत्र येणारे दोन्ही स्वर असल्यास खालीलपैकी कोणत्या प्रकारची संधी म्हणतात? बघा एकत्र येणारे दोन्ही वर्ण स्वर असल्यास कोणत्या प्रकारची संधी होते? बघा या ठिकाणी दोनारे बघा बघा एकत्र येणारे दोन्ही जर बघा स्वर असल्यास तर त्या ठिकाणी स्वर संधी होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अमृतवेल बघा ही प्रसिद्ध कादंबरी खालीलपैकी कोणाची कादंबरी आहे? बघा अमृतवेल बघा ही कादंबरी वि स खांडेकरांची या ठिकाणी कादंबरी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देवाहून या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची विभक्ती आहे? बघा देवाहून ऊनहून बघा ऊनहून बघा हे प्रत्यय खालीलपैकी कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय असतात? ऊनहून बघा ऊनहून बघा हे प्रत्यय पंचमी या विभक्तीचे प्रत्यय असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सासू सासरे या शब्दामध्ये बघा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा समास आहे? बघा सासू सासरे बघा या शब्दामध्ये तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, इतरेत्र द्वंद्व समास या ठिकाणी या प्रकारचा समास आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भाजीपाला बघा हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा? बघा भाजीपाला या शब्दामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं लिंग आहे? भाजीपाला बघा पुल्लिंग या प्रकारचे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ज्यावेळी बघा दोन वाक्य बघा उभयन्वयी अव्यय याने बघा जोडलेले असतात त्यावेळी पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं विरामचिन्ह वापरतात? बघा ज्यावेळी बघा दोन वाक्य बघा उभयन्वयी अव्यय याने बघा जोडलेले असतात त्यावेळी बघा अर्धविराम या ठिकाणी हे विरामचिन्ह वापरले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मामा या शब्दाचं बघा अनेक वचन आपल्याला करायचं आहे. बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, मामा या शब्दाचं अनेक वचन खालीलपैकी काय होईल? बघा मामा या शब्दाचा अनेक वचन मामा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मराठी वर्णमालेमध्ये एकूण किती स्वरादी आहेत? बघा मराठी वर्णमालेमध्ये एकूण किती स्वरादी आहेत?
बघा मराठी वर्णमालेमध्ये बघा एकूण दोन या ठिकाणी स्वरादी आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी आपल्याला कंठे वर्ण ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी बघा काही अक्षरांच्या मालिका आहेत, कंठे वर्ण आपल्याला ओळखायचा आहे. बघा क ख ग, बघा ऑप्शन क्रमांक बघा दोन या ठिकाणी कंठेवर्ण असलेला पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गायरान या शब्दामध्ये बघा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा समास आहे? गायरान, गायीचे रान. बघा गायरान बघा या शब्दामध्ये तत्पुरुष समास या प्रकारचा या ठिकाणी समास आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ज्या समासामध्ये बघा दुसरे पद हे खूप महत्त्वाचे असते तो समास पुढीलपैकी कोणता समास असतो? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, ज्या समासामध्ये बघा दुसरे पद हे खूप महत्त्वाचे असते तर तो समास पुढीलपैकी कोणता समास असतो? बघा तत्पुरुष बघा या समासामध्ये दुसरे पद बघा हे खूप महत्त्वाचे पद असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देवाच्या अस्तित्वावर विश्वास न ठेवणारा. बघा देवाच्या अस्तित्वावर विश्वास न ठेवणारा अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा देवाच्या अस्तित्वावर विश्वास न ठेवणारा म्हणजे नास्तिक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तो पेढा खातो हे या ठिकाणी वाक्य आहे, वाक्याचा प्रयोग आपल्याला सांगायचा आहे. बघा तो पेढा खातो, बघा हे वाक्य कर्तरी या प्रयोगाचं वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विसंगत या ठिकाणी पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. बघा शशी, हिमांशू, सुधांशू, दिनकर अशा प्रकारचे बघा चार शब्द आहेत, विसंगत या ठिकाणी पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, शशी म्हणजे चंद्र, हिमांशू म्हणजे चंद्र, सुधांशू म्हणजे चंद्र, तर दिनकर म्हणजे सूर्य. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपला विसंगत असलेला पर्याय राहील. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, खालीलपैकी अनेक वचनी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा चार शब्द आहेत, अनेक वचनी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. आसरू बघा हा शब्द अनेक वचनी या ठिकाणी असलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, विधुर या शब्दाचा स्त्रीलिंगी शब्द खालीलपैकी कोणता आहे? विधुर. बघा विधुरचा बघा स्त्रीलिंगी शब्द विधवा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जावई या शब्दामधला बघा ज हा वर्ण पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा वर्ण आहे? बघा जावई या शब्दामधला बघा ज हा वर्ण दंत तालव्य या प्रकारचा या ठिकाणी वर्ण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मराठी वर्णमालेमध्ये एकूण किती वर्ण आहेत? बघा मराठी वर्णमालेमध्ये एकूण किती वर्ण आहेत? बघा एकूण बावन्न वर्ण या ठिकाणी मराठी वर्णमालेमध्ये एकूण बावन्न वर्ण आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी या ठिकाणी आपल्याला भाववाचक शब्द सांगायचा आहे. बघा गरिबी, गरीब, गार, गोड अशा प्रकारचे चार शब्द आहेत, भाववाचक नाम आपल्याला सांगायचं आहे. बघा गरिबी बघा हा शब्द भाववाचक नाम या ठिकाणी असलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अधोरेखित शब्दाच्या या ठिकाणी आपल्याला वचन ओळखायचं आहे. मोहनने बघा अधोरेखित शब्द आहे, बघा या ठिकाणी वचन आपल्याला सांगायचं आहे मोहनने.
बघा अनेक वचन बघा या ठिकाणी अधोरेखित शब्दाचं वचन राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, झाडे या शब्दाचं बघा मूळ रूप लक्षात घेतल्यास त्याचं लिंग खालीलपैकी काय होईल? बघा झाडे झाड. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, नपुसकलिंग या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, त्याला थंडी वाजते अशा प्रकारचं बघा एक वाक्य आहे. या वाक्यामधला कर्ता आपल्याला ओळखायचा आहे. बघा त्याला थंडी वाजते, बघा या वाक्यामधला कर्ता म्हणजेच बघा या ठिकाणी थंडी बघा या ठिकाणी या वाक्यामधला कर्ता राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, जर अभ्यास केला तर पास व्हाल अशा प्रकारचं वाक्य आहे. हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? बघा जर अभ्यास केला तर बघा संकेतार्थी वाक्य बघा या वाक्याचा प्रकार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी आपल्याला अशुद्ध शब्द ओळखायचा आहे. बघा चार शब्द आहेत, अशुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे. शुद्धीपत्र बघा हा शब्द अशुद्ध या प्रकारचा या ठिकाणी शब्द आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, शीघ्रकोपी म्हणजेच खालीलपैकी काय? बघा शीघ्रकोपी म्हणजेच खालीलपैकी काय? बघा शीघ्रकोपी म्हणजे बघा अतिशय लवकर रागवणारा. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आकाशामध्ये वावरणारे त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा जे बघा आकाशामध्ये वावरतात बघा त्यांना बघा नभचर या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नपुसकलिंगी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा दगड, लेकरू, भिंत यापैकी नाही नपुसकलिंग शब्द. बघा लेकरू बघा या ठिकाणी नपुसकलिंग या ठिकाणी असलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कुंजर या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता बघा कुंजर. बघा कुंजर म्हणजे बघा पक्ष्यांचे बघा कुंजर म्हणजे बघा कुंजर, कुत्रा, मांजर, हत्ती. बघा हत्ती या ठिकाणी आपले योग्य या ठिकाणी अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आपुलकी या ठिकाणी बघा शब्द आहे. बघा आपुलकी या शब्दाचा नामाचा प्रकार आपल्याला सांगायचा आहे. आपुलकी बघा भाववाचक नामाचा या ठिकाणी प्रकार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बहुविग्रही समासाचं उदाहरण आपल्याला ओळखायचं आहे. आमरण, लक्ष्मीकांत, पंचवटी. बघा बहुविग्रही लक्ष्मीकांत बघा हा शब्द बहुविग्रही समासांचा या ठिकाणी उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी जेवण केले असेल अशा प्रकारचं बघा एक वाक्य आहे. वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. मी जेवण केले असेल. बघा जेवण केले असेल बघा पूर्ण भविष्यकाळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढील शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा अवनती अशा प्रकारचा बघा एक शब्द आहे.
बघा या ठिकाणी विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांग अवनती. बघा उन्नती बघा हा शब्द विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उद्गारवाचक चिन्ह पुढीलपैकी कोणत्या गोष्टीचा निर्देश करते? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, उद्गारवाचक चिन्ह कोणत्या गोष्टीचा निर्देश करते? तर भावना या गोष्टीचा या ठिकाणी निर्देश करते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शब्दाच्या रूपामध्ये खालीलपैकी कशामुळे बदल होतो? बघा शब्दाच्या रूपामध्ये खालीलपैकी कशामुळे बदल होतो? बघा या ठिकाणी वचनमुळे या ठिकाणी शब्दाच्या रूपामध्ये या ठिकाणी बदल हा होत असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अन्वय. बघा या ठिकाणी शब्द आहे समान अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे अन्वय. बघा अन्वयाचा संयोग या ठिकाणी योग्य या ठिकाणी समान अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्याचा प्रकार आपल्याला सांगायचा आहे. आशिषला कष्टाने मिळवलेली भाकर हवी अशा प्रकारचं बघा एक वाक्य आहे. हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? बघा हे वाक्य केवल प्रयोग, बघा ऑप्शन क्रमांक बघा केवल वाक्य या प्रकारचे या ठिकाणी वाक्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, ताई वाचन करत असते अशा प्रकारचं बघा एक वाक्य आहे. वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. ताई वाचन करत असते, बघा करत असते म्हणजे रीती वर्तमान काळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ आहे. बघा समान अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे अभ्यास. बघा अभ्यास बघा या ठिकाणी शब्द आहे, समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता, अभ्यास बघा या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा व्यासंग बघा हा शब्द या ठिकाणी अभ्यास या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खंड पडणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. खंड पडणे बघा एखाद्या गोष्टीमध्ये खंड पडतो, खंड पडणे म्हणजे बघा अपुरे राहणे. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चार रस्ते एकत्र येतात ते ठिकाण त्यांना त्या ठिकाणाला खालीलपैकी काय म्हणतात? बघा चार रस्ते बघा एकत्र येतात त्या ठिकाणाला खालीलपैकी काय म्हणतात? बघा त्यांना चौक या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा, मराठी विभक्तीमध्ये एकूण बघा मराठीचे बघा विभक्तीचे एकूण किती प्रकार आहेत? बघा मराठीमध्ये बघा विभक्तीचे एकूण या ठिकाणी आठ प्रकार आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सामान्य नाम आपल्याला ओळखायचं आहे. बघा रस्ता, हिमालय, गंगा, भारत अशा प्रकारचे बघा पर्याय आहेत. सामान्य नाम आपल्याला ओळखायचं आहे. बघा रस्ता बघा हा शब्द सामान्य नाम असलेला तो शब्द आहे. हिमालय, गंगा, भारत बघा हे सर्व विशेष नाम या प्रकारचे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गणेशचे अक्षर सुंदर आहे या वाक्यामधला आपल्याला विशेषण ओळखायचं आहे. बघा गणेशचा अक्षर कसा आहे? सुंदर आहे. सुंदर या ठिकाणी या वाक्यामध्ये या ठिकाणी विशेषण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जे चकाकते ते सोने नसते हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? बघा जे ते आलं म्हणजे वाक्यामध्ये मिश्र वाक्य या प्रकारचं वाक्य असते.
प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, तो गाणे गातो अशा प्रकारचं बघा एक वाक्य आहे. वाक्याचा प्रयोग आपल्याला सांगायचा आहे. तो गाणे गातो, कर्तरी प्रयोगाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा प्रयोग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, श स स या व्यंजनांना खालीलपैकी कोणत्या प्रकारचे वर्ण म्हणतात? बघा स श स बघा यांना बघा या ठिकाणी उष्मे वर्ण या प्रकारचे या ठिकाणी वर्ण म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जे आले नाही ते हरले या वाक्यामध्ये बघा ते हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं सर्वनाम आहे? बघा जे आले नाही ते हरले, बघा या वाक्यामधलं बघा ते हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं सर्वनाम आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावंच मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे बघा महत्त्वपूर्ण बघा दहा हजार प्रश्नांचं पी डी एफ आहे. सोबत तुम्हाला एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ मिळेल. पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, आरोग्य भरती असेल, वनरक्षक भरती असेल, बघा महत्त्वपूर्ण प्रश्नांचं पी डी एफ आहे. जर कोणाला खरंच पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच बघा हे सर्व I am P P D F पाठवले जातील. यामधले बघा हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा बघा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.